नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, जे समोर जे तुम्ही बघत आहात हे आहे गोल्डी सोलार कंपनीचा सोलार 3 HPचा सोलार प्लांट आहे. तर याला 6 प्लेटा देण्यात आलेल्या आहेत. तर पूर्वी काय होतं, तर 3 HPच्या सोलारसाठी 9 प्लेटा देण्यात यायच्या, पण आता 6च प्लेटामध्ये देण्यात येत आहेत. कारण पूर्वीचे प्लेट ही पॉलिक्रिस्टल टाईपचे असायचे, आता हे आहे ते एकदम ब्लॅक मोनोक्रिस्टल आहे. तर त्याच्यामुळे ह्या प्लेटची एनर्जी जनरेट करण्याची कॅपॅसिटी जास्त आहे. ते जे आपले जुने जे सोलरचे प्लेट होते ते 335 वॅट जनरेट करायचे, पण हे जे प्लेट आहेत आता तर बघू शकता 500 वॅट जनरेट करणारे एक प्लेट आहे. त्यामुळं प्लेटाची संख्या कमी झालेली आहे आणि याला जागा पण रुंदीच्या मानाने रुंदीला कमी लागत आहे. तर याचा कंट्रोल बघू शकता तुम्ही एक, तर कंट्रोलरची साईज पण मोठी झालेली आहे. पूर्वीच्या कंट्रोलरला साईज थोडी छोटी असायची, ह्या इथपर्यंतच असायची एवढीच, पण आता हे खालचं एवढी अशी वाढलेली आहे. आणि फाउंडेशनचा जो पाईप आहे याची पण साईज आता छोटी करण्यात आली आहे याच्या वजेच्या ह्याच्यानुसार. तर हा जो प्लांट आहे आपण बोरवर बसवलेला आहे, ह्याचे अर्थ नाही राहतं. तर आता 11 वाजलेले आहे सकाळी. तर हे पाणी किती मारतं हे पण बघूया. तर हे बाजूला बोर आहे, कंपनीतर्फे याला 200 फूट पाईप आलेला होता 2.5 इंची, पण या ठिकाणी काय केलं आहे ते 2.5 इंची पाईप न टाकता सेपरेट एक 1.5 इंची पाईप आणून टाकलेला आहे. आणि ही याची खोली आता 300 फुटापर्यंत खोल गेलेली आहे. तर 300 फुटापर्यंत 300 फुटाने पाणी किती येते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा समोरचा पण पाईप 1.5 इंचीचा आहे आणि त्याचं पाण्याचं प्रेशर 1.5 इंचीचं पडत आहे, एवढं एक जवळपास 1.5-2 फुटावरती तुटून पाणी पडत आहे. तर अशा प्रकारे हे बोरवर बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की 3 HPचा जो सेट आहे सोलरचा तो बोरसाठी सक्सेस नाही, पण आहे सक्सेस, बऱ्यापैकी पाणी मारतं. त्यामुळं बोरवर जर बसवायचं असेल तर तुम्ही याला हे 1.5 इंची पाईप टाकून मोटर आतमध्ये सोडू शकता. त्यासाठी तुम्हाला सेपरेट वायर आणि रस्सी एक्स्ट्रा घ्यावी लागेल, पाईपासोबतच आणावे लागेल. तर अशा प्रकारे जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. मी असेच नवीन नवीन काही शेती क्षेत्रामध्ये होणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकत असतो. तर धन्यवाद.